नमस्कार, मी गोवर्धन बडे. आज आपण आहोत किल्ले धारूर तालुक्यातील बिक्कडवस्ती या ठिकाणी. बिक्कडवस्ती ही मैंदवाडी ग्रामपंचायत अंतर्गत बिक्कडवस्ती येते. आज या ठिकाणी विधानसभेची निवडणूक नुकतीच जाहीर झाली आणि अगदी काही दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल. त्यानंतर प्रत्येक पक्षाकडून आपला उमेदवार जाहीर करण्यात येईल. मात्र माजलगाव विधानसभा निवडणुकीसाठी अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक तयारी लागली आहेत. यामध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने मेळावे घेत आहेत आणि या ठिकाणी आपण बिक्कडवस्ती येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या निवडणुकीवर परिणाम, जशा प्रकारे लोकसभेला पंकजाताई मुंडेला लोकांनी पाडलं, हां, त्याचा परिणाम कितपत माजलगाव विधानसभा निवडणुकीवर होईल, काय वाटतं आपल्याला?
काय होणार मग? मतदान केलं. हो, पाडलं ना.
काय करायला आपण आता याचा बदला कशा प्रकारे घ्यायचा?
आता मतदान करूनच
कोणाला मतदान करणार?
पंकज ताईला
आज पंकजाताई जे जे उमेदवार या ठिकाणी देतील त्यांना आपण मतदान करणार का?
करणार की पंकज ताई त्याला मतदान करणार आपण.
आज माजलगाव मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर अनेक उमेदवार इच्छुक आहेत. यामध्ये माधव निर्मळ, बाबरी शेठ मुंडे, त्याचप्रमाणे रमेशराव आडसकर आणि मोहन जगताप हे चार उमेदवार महायुतीकडून इच्छुक आहेत. तर दुसऱ्या बाजूने अशोक डक आणि इतर असे भरपूर उमेदवार आहेत की जे गुडघ्याला बाशिंग बांधून आज माजलगाव मतदारसंघामध्ये दौरे करत आहेत. मात्र अद्यापही महायुतीकडून कुठलाही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. यामध्ये जर पाहिलं तर आज आपण या ठिकाणी जर निर्मळ यांना संधी दिली किंवा बाबरी मुंडे जर यांना ताईंनी संधी दिली तर आपली पसंती कशी राहील?
हा, निर्मळची पसंती राहील ना.
नाव सांगा.
बालासाहेब बिक्कड.
बरं. तर आज जर या ठिकाणी महायुतीकडून जर उमेदवार OBC किंवा मराठा आपल्याला कोणाला कोण द्यायला आवडेल?
OBC.
OBCचा उमेदवार हवा आहे. तर OBCचा उमेदवार माधव निर्मळ, बाबरी मुंडे, इतर कोणी?
नाही, बाबरी मुंडे चालन, निर्मळ चालन, कुणी चालन, कुणी देऊ द्या त्यांनी, कुणी चालन, BJPचा कुणी देऊ द्या.
निर्मळ शेवटी जवळच आहे आहे का ना?
हां हां. तर या जी बिकट वस्ती आहे, किती नागरिकांची वस्ती आहे इथं?
इथं सगळं बघा 200 मतदान आहे, 200 225.
भाषण करायचं
बरं, या अगोदरचे आमदार होते प्रकाशदा सोळंके,
आणि ते बातमी द्यायची ती
हां,
हे विद्यमान आमदार होते.
नुसतं बोलायचं नाही काय नाही.
त्यांच्या कार्यकाळामध्ये कशा प्रकारे आपल्या बिकट वस्तीवर कामे झाली आणि कुठले अद्यापही आपल्या गावचे प्रश्न सुटलेले नाहीत?
नाही सुटलेले इथं. परकादादांनी काय दिलेलं नाही आणि कुणीच काय दिलेलं नाही इथं. हे करते ते काय ग्रामपंचायत मार्फत येईन ती येईन यावर.
आपल्या कुठले आज असे मुख्य कुठले प्रश्न आहेत गावासाठी की आजही पूर्ण झालेले नाहीत?
आमचे रोडचे प्रश्न आहेत, पाण्याचे रोडचे.
हां.
आमचा रस्ता सगळा पूर्ण खराब झाला आहे, आम्हाला रोडचा प्रश्न आहे.
हां, परकादादा म्हणले होते रोड देतो, पाणी देतो, काय नाही दिलं त्यांनी.
पुन्हा पाण्याची सुविधा नाही. आमची ग्रुप ग्रामपंचायत मैनवाडी तिथवरच पाणी आलं, आम्हाला इकडे खाली पाणी नाही. बोल बोल बोल.
जर या ठिकाणी पाहिलं तर ग्रामस्थाचे असं म्हणणं आहे की
बोललं काय आता
तलाव एक मोठा.
विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडून या वस्तीसाठी रस्त्यासाठी निधी राखण्यात आला नाही. त्याचप्रमाणे मोठा पाण्याचा प्रश्न आहे तो मार्गी लावण्यात आला नाही.
हां,
या अगोदर कधी आमदार या ठिकाणी आले होते का?
हा, दोन वेळेस आलते ना
दोन वेळेस चालते ना,
त्यांना कुठली मागणी केली आपण इथं आल्यास?
परकादा, दोन वेळेस आले.
तळ्याची आणि रस्त्याची, पाण्याची.
आम्हाला टावर एक द्या म्हणलं होतं,
काही आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
आश्वासन दिलं ना,
देव
केलं का पूर्ण?
नाही केलं, नाही केलं.
म्हणून कशाला दिलं, फिरकलेच नाही पुन्हा इकडे.
फिरकल इकडे आलीच नाही. हां.
आज या ठिकाणी माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार दोन वेळेस या वस्तीवर येऊन गेले, मात्र कुठलेही त्यांनी दिलेले आश्वासनं पूर्ण त्यांच्याकडून करण्यात आले नाहीत. यामुळे एक प्रकारे जर पाहिलं तर या वस्तीवरून एका प्रकारे आमदार प्रकाश सोळंके यांच्यावर रोष निर्माण होत आहे.
सारखं बांधलेलं त्याला कोणी बघत नाही, काय त्यांना मागितलं तरी काय.
दुसरी बाजू जर पाहिलं तर या ठिकाणी मंदिर आहे हनुमानजीचं, याच्यासमोर सभामंडप नाही ना त्याला शिखर नाही, कुठलीही सोयीसुविधा या ठिकाणी करण्यात आलेली नाही.